लॉर्ड सर्वांना या सकाळच्या वेळेस डोंगरावरच्या प्रार्थनेमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. या ठिकाणी आज सकाळी वचन वाचत असताना मी वचनाकडे गेलो, तो वचन आपल्याबरोबर विभागून घेतो. मार्क वर्तमान याचा 11वा अध्याय आणि 12 ते 14 वचनामध्ये म्हटलेलं आहे, दुसऱ्या दिवशी ते बेथानीहून निघाल्यानंतर त्याला भूक लागली. तेव्हा पाल्याने डबरलेले एक अंजिराचे झाड त्याला दुरून दिसले. कदाचित त्या झाडावर काही मिळेल या अपेक्षेने तो त्याचकडे गेला, परंतु तेथे गेल्यावर पाल्या वाचून त्याला काही आढळले नाही, कारण अजून अंजिराचा हंगाम आला नव्हता. तेव्हा तो त्याला म्हणाला, कोणीही ह्यापुढे तुझे फळ कधी न खाओ. त्याचे शिष्य ऐकत होते. या ठिकाणी एका सकाळच्या वेळेस येशू ख्रिस्त अंजिराच्या झाडाकडे घेतो, म्हणजे अंजिराचं झाड तो बघतो आणि त्या अंजिराच्या झाडावर काही मिळेल या अपेक्षेने तो त्या झाडाकडे येतो. आता इथं तुम्ही बघू शकता की इथं पण एक झाड आहे आणि हे एक चांगलं उत्तम उदाहरण आहे की झाड तुम्ही बघू शकता, या झाडावरती संपूर्ण पाला आहे, पाला लागलेला आहे. असं समजा हे अंजिराचं झाड आहे आणि अंजिराच्या झाडावर पाला आहे, पण या ठिकाणी फळ नाही. मग येशू ख्रिस्त काय करतो, त्याला सरळ म्हणतो की तुला यापुढे फळ कधी नाही हो. पण त्याच्या अगोदर वचन सांगितलेलं आहे की कारण अजून अंजिराचा हंगाम आला नव्हता. हंगाम आला नव्हता. हंगाम जर आलेला नाही तर फळ नसणारच त्या झाडावरती. पण तरी देखील येशू म्हणतो ह्यापुढे तुला फळ कधी नाही हो. असं का तो बोलला असेल? हंगामात फळ येतं हे आम्हाला मान्य आहे, पण हंगाम चालू नव्हता किंवा अंजिराचा हंगाम नव्हता, तरी तो त्या झाडाला म्हणतो, बघतो ज्यावेळेस त्याच्यावर पाला आढळतो त्यावेळेस तुला कधी फळ नाही हो असं तो बोलतो. आणि हे बोलल्यानंतर पवित्र शास्त्र आम्हाला काय सांगतं, ज्यावेळेस दुसऱ्या दिवशी सकाळी, मग परत दुसऱ्या दिवशी सकाळी 20 वचन सांगतं, त्या वाटेने ते जात असताना त्यांना जे झाड होतं ते झाड मुळापासून वाळलेलं दिसलं, मुळासकट वाळलेलं दिसलं. आणि ज्यावेळेस पेत्राला त्याची आठवण झाली तो म्हणाला, गुरुजी, आपण ज्या अंजिराच्या झाडाला शाप दिला ते वाळून गेले आहे, पहा. आणि त्याने बघितलं की काल येशू ख्रिस्त ज्या अंजिराच्या झाडाला बोलला ते झाड आज सकाळी वाळून गेलेलं आहे. आणि मग येशू त्यांना म्हणतो, येशूने त्याला उत्तर दिले, देवावर विश्वास ठेवा. मी तुम्हाला खचित सांगतो की जो कोणी या समुद्राला, या डोंगराला तू उपटून समुद्रात टाकला जा असे म्हणेल आणि आपल्या अंतःकरणात शंका न बाळगता आपण म्हणतो तसे घडेल असा विश्वास धरील, <clears throat> त्याच्या शब्दाप्रमाणे घडून येईल. या ठिकाणी हंगाम नव्हता तरी देखील येशू ख्रिस्त त्या ठिकाणी अंजिराच्या झाडावर फळ बघतो आणि फळ न दिसल्यामुळे तो म्हणतो यापुढे तुला फळ कधी न येवो. हंगाम नसताना तो बोलतो आणि फळ कधी न येवो असं बोलतो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते झाड वाळलेलं दिसतं आणि त्याच्यानंतर तो सांगतो की देवावर विश्वास ठेवा. तो म्हणतो की डोंगराला उपटून तुम्ही समुद्रात टाकल्या जा असे म्हणाल आणि अंतःकरणात शंका जर बाळगली तर तसे घडूनच येईल. परंतु हे सगळं तो बोलत असताना म्हणतो की जो विश्वास धरील त्याच्या शब्दाप्रमाणे घडून येईल. मलाही या वचनामध्ये असं वाटलं होतं की हंगाम नसताना येशू का त्या अंजिराच्या झाडावर फळ बघत आहे, पण तो त्या झाडावरती फळ बघत नाही, तर तो त्याच्या शिष्यांना शिकवत आहे की तुमच्या शब्दामध्ये सामर्थ्य आहे. तुम्ही ज्यावेळेस शब्द बोलता ते शब्द कार्य करतात. जो पवित्र आत्म्याने भरलेला व्यक्ती आहे, ज्याच्या जीवनात पवित्र सामर्थ्य आहे, त्याच्या शब्दामध्ये देखील सामर्थ्य आहे.
म्हणजे ज्यावेळेस तो व्यक्ती शब्द बोलतो, विश्वास धरतो, त्याच्या विश्वासाने कार्य होतं. हे शिकवण्यासाठी, शिष्यांना शिकवण्यासाठी येशू ख्रिस्त अंजिराच्या झाडाला बोलतो की तुला फळ कधी नाही हो. आज जे कोणी आपल्या जीवनामध्ये निगेटिव्ह बोलत असेल, नकारार्थी बोलत असेल, आमचं काही खरं नाही, या आजारामध्ये मी मरणार आहे, मी कंगाल आहे, काही जण म्हणतात ना मी गरीब आहे, मी श्रापित आहे, माझं घराणं काही कामाचं नाही. पण आज तुमचे शब्द तुम्ही बदला आणि त्या शब्दाला म्हणा, येशूच्या नावामध्ये मी आशीर्वादित आहे, येशूच्या नावामध्ये माझ्या जीवनात कार्य आहे, येशूच्या नावामध्ये परमेश्वराने माझं घराणं आशीर्वादित केलेलं आहे. कारण की जसे शब्द तुम्ही बोलता त्या शब्दाप्रमाणे घडून येईल असं म्हटलेलं आहे. मग येशू शिष्यांना शिकवत आहे आणि येशू शिष्यांना हे शिकवत आहे की तुम्ही जे शब्द बोलता विश्वासाचे, ते शब्द कार्य करतात. मग आज या सकाळच्या वेळेस जर तुम्ही आजारी आहात तर शब्द बोला की मी आजारातून मुक्त झालेलो आहे. जर तुम्ही कंगाल झालेले आहात, तुमच्याजवळ काहीच उरलेलं नाही, असं बोला की परमेश्वर मला धुळीतून उठवत आहे आणि राजाच्या पंक्तीस मला बसवत आहे. यावेळेस असे शब्द बोला की ते शब्द तुमच्या लेकरांसाठी इन्करेजमेंट ठरतील, ते शब्द तुमच्या लेकरांसाठी आशीर्वाद घेऊन येतील. म्हणून येशू शिष्यांना शिकवण्यासाठी बोललेला आहे की विश्वास धरा म्हणजे तुमच्या शब्दाप्रमाणे घडून येईल. आणि जर आज खरंच तुम्ही येशूवरती विश्वास ठेवत आहात तर आज परमेश्वराचं वचन जसं सांगतं त्या वचनाप्रमाणे जर त्याच्या शब्दावर तुम्ही विश्वास ठेवला तर अद्भुत गोष्टी घडायला सुरुवात होतील. हे वचन तेच सांगत आहे आणि आम्ही या वचनावर विश्वास ठेवू. प्रभू, मी प्रार्थना करतो जे मला ऐकत आहे आज त्यांच्या शब्दाप्रमाणे घडून येवो. येशू हंगाम नसताना देखील त्या अंजिराच्या झाडाला बोलला आणि परमेश्वरा या ठिकाणी कन्फ्युजन आहे, हंगाम नसताना फळ येणारच नाही, पण तो शिष्यांना शिकवण्यासाठी म्हणला या अंजिराच्या झाडाला फळ कधी न येवो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते झाड वाळलेलं दिसलं आणि येशू म्हणतो देवावर विश्वास ठेवा आणि विश्वास जो ठेवतो परमेश्वरा तो महान कार्य पाहतो. म्हणून प्रभू येशू शंका न बाळगता जो विश्वास आम्ही ठेवतो त्याच्या शब्दाप्रमाणे घडून येतं. आजच्या सकाळी जे आजारी आहेत, जे त्रासात आहेत, जे संकटात आहेत, जे निगेटिव्ह बोलत आहेत, जे दुष्ट आत्म्याने पूर्णपणे पछाडलेले आहेत आणि त्यांचे विचारसरणी, त्यांचे पूर्ण ताबा जो आहे तो इव्हिल स्पिरिट दुष्ट आत्म्यांनी घेतलेला आहे. प्रभू येशूच्या नावात मी प्रार्थना करतो, प्रभू तुझा पवित्र आत्मा त्यांना स्पर्श करो आणि त्यांचे शब्द परमेश्वरा तुझ्या सामर्थ्याने निघो आणि सामर्थ्य त्यांच्या जीवनावर येवो. आज जे मला ऐकत आहे त्यांच्या जीवनात आरोग्य आलेलं आहे. आज जे मला ऐकत आहे त्यांच्या जीवनात शांती आलेली आहे. जे मला ऐकत आहे त्यांचं जीवन बदललेलं आहे आणि ते कृपेमध्ये वाढत आहेत. प्रभू तुझी कृपा, शांती आणि आशीर्वाद ऐकणाऱ्या प्रत्येकाला कबूल करतो. प्रभू येशूच्या नावात मागतो, आमेन.